देहूमध्ये सर्वात मोठ्या पगडीचं लोकार्पण करण्यात आलं. तुकाराम महाराज मंदिरामध्ये पगडीचं लोकार्पण झालं. 500 मीटर सुती कापडापासून ही पगडी साकारण्यात आली. पगडीचा घेराव 300 फूट तर उंची 5 फूट इतकी आहे. देहूतल्या संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये जगातल्या सर्वात मोठ्या पगडीचं अनावरण करण्यात आलं. महाराजांच्या या पगडीचा घेराव 30 फुटांचा आहे तर उंची 5 फुटांची आहे. तब्बल 500 मीटर सुती कापडापासून ही पगडी साकारण्यात आली. जगातली ही सर्वात मोठी पगडी असल्याचा दावा केला जातोय. म्हणूनच आज या पगडीची वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडिया आणि गिनीज बुकमध्ये नोंद करण्यात आली. पिंपरी चिंचवडमधल्या दिलीप सोनीगरा ज्वेलर्सनं ही पगडी देहू संस्थानला सुपूर्द केली.
आमची एक चिमुकली दिदी, अर्थात जिचं नाव आहे
महाराजांच्या बीज सोहळ्यानिमित्त आज देहूच्या मुख्य मंदिरामध्ये खरं तर संत तुकाराम महाराजांची पगडी लोकार्पण सोहळा जो आहे तो आता पार पडलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर या संपूर्ण मंदिरामध्ये जे आहे ते आता वारकऱ्यांसाठी ही पगडी जी आहे ती खुली करण्यात आलेली आहे. भाविकांचं श्रद्धास्थान संत तुकाराम महाराज असतात आणि त्यांचीच ही पगडी जी आहे ती गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये जे आहे ते याचा रेकॉर्ड देखील झालेला आहे. माझ्याबरोबर बोलण्यासाठी आता संत तुकाराम महाराजांचे वंशज त्याचप्रमाणे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे आहेत. महाराज, खरं तर हा आनंदाचा दिवस आहे, काय नेमकं या पगडीचं वैशिष्ट्य आहे?
आनंदाचा, महाआनंदाचा दिवस आहे आज, सोनियाचा दिवस, आज अमृत आहे पाहायला. कारण जगद्गुरु तुकाराम महाराजांचं कार्य, तुकाराम महाराजांची व्याप्ती, तुकाराम महाराजांचे अभंग, तुकाराम महाराजांचा वीणा, तुकाराम महाराजांचे टाळ, तुकाराम महाराजांची गाथा, हे सगळं अस्मरणीय आचरण आहेत. आणि त्या त्या प्रत्येक गोष्टीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि अशाच प्रकारचं वैशिष्ट्य दिलीप सोनेगरा आणि पवन सोळकेंनी याचं रेकॉर्ड करून देण्यासाठी आम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थानला ही पगडी समर्पित केली. आणि लोकार्पण केल्यानंतर प्रत्येक भाविक भक्त येणारा, जगद्गुरु तुकाराम प्रेम करणारा, ती पाहिल्यानंतर तो आनंदितच होणार आहे.
Chaitrali Rajapurkar, Zee Media, Dehu.
Zee 24 Taas.